Ram Krishna Hari. मित्रांनो, Dnyaneshwar माऊलींच्या हरिपाठाचा 23वा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. निरूपणाला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांना एक विनंती आहे की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी असं लिहा. तुम्ही तर करा, तुमच्या मित्रपरिवारांना व्हॉट्सअपवर पाठवा, फेसबुकवर पाठवा आणि त्याचं सहकार्य करायचं. आपण 23व्या अभंगामध्ये 4 ओव्या आहेत. पहिली ओवी जी आहे, 7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्व कळा दावी हरी. तुम्ही जर विधवा पुराण पुस्तकं वस्त्रे वाचले असतील तर खूप तात्विक त्याच्यामध्ये भडीमार आहे. आता हे 7 5 म्हणजे काय, 7 11 13 25 अशा तत्वांनी जग बनलेलं आहे असं अनेक विद्वानांनी मांडलं. प्रत्येकाचं मत वेगळं की ही 7 तत्व आहेत, कोणी म्हणतं नाही ही 11 तत्व आहेत, कोणी म्हणतं 23 तत्व आहे. सामान्य माणसाला काही फरक पडतो का त्याने किती तत्वांनी शरीर बनलं, किती तत्वांनी जग बनलं, काहीच का त्याला त्याच्या रोजच्या जगण्याची भ्रांत असते. 5 म्हणजे काय, तर सप्तलोक, पंचमहाभूत, सत्व रज तम हे 3 गुण आणि 10 इंद्रिय, म्हणजे 7 5 3 दशकांचा मेळा. सप्तलोक, 5 इंद्रिय, 3 तुमचे गुण, या सगळ्यांची चर्चा करत बसण्यापेक्षा परमेश्वराचं नामस्मरण करा, एवढंच Dnyaneshwar माऊलींना सांगायचं. Dnyaneshwar माऊली काय सांगतात की ही जी निर्मात तत्व रज तम गुण काय अजून इंद्रिय याचा विचार करत बसायचं आणि त्याच्यामध्ये खल करून वेळ घालवण्यापेक्षा की हे ज्या कोणी बनवलं त्या परमेश्वराचं एकच तत्व आहे. या जगामध्ये एकच परमेश्वर आहे, हे एकच तत्व आपण मान्य केलं की आपल्या मनातली जी घालमेल आहे ती नाहीशी होते. काय असतं की आपल्याला काही तत्त्वज्ञांनी काही लोकांनी पहा की मग शनिवारी बायकांनी शनी मंदिरात जाऊ नये, गणपतीला लाल फुलंच व्हावं, पांढरं फुल वाहू नये. काय बाबा, देवाने फुलं निर्माण केली ती कोणती का असं ती देवाला प्रियच आहेत.
हेच खाऊ नये, तेच खाऊ नये, ही जी तयार केलेली आहेत ना, हे सगळे भ्रम आहेत. माणसं त्याच्यामुळं भ्रमित होतात आणि मग माणसाला हे करावं का नाही, ते करावं का नाही, हे गुरुजी असं सांगतात, ते गुरुजी तसं सांगतात. परमेश्वराला सगळं प्रिय, सगळं भगवंतांनी निर्माण केलं, भगवंतांनीच ते तुम्हाला अर्पण केलेलं आहे, तेच तुम्ही त्याला अर्पण करता. तुम्ही स्वतःचं काही करताय का? देवाला आपण हार घालतो, फुलं कोणी निर्माण केली? देवाने, त्याचीच फुलं त्याला अर्पण करतो, नैवेद्य दाखवतो. कोणाच्या कृपेने धान्य निर्माण झालं? त्याच्याच कृपेने झालं, त्याचाच नैवेद्य त्याला दाखवतो. तर माणसाला भावप्रिय की माझ्याजवळ जे काही आहे ते मी परमेश्वराला देईल, त्याची सतत आठवण ठेवील, एवढंच म्हणणं Dnyaneshwar माऊलींना म्हणायचं. म्हणून Dnyaneshwar माऊली सांगतात, एक तत्व कळा दावी हरे. भगवंत या सगळ्यांचा निर्माता आहे, त्याचंच एक तत्व आपण फक्त लक्षात ठेवा. तुकाराम महाराज सुद्धा सांगतात ते, तुका म्हणे एक विठ्ठलची खरा, येर तो पसारा वावगाची. बाकीचे सगळ्यांना पसारा आहे, काहीही त्याचा उपयोग नाही. त्याच्यामुळे एक तत्वज्ञानाची चिंता करत बसायचं, तत्वज्ञानाची पुस्तकं वाचायची आणि मग आपण त्याचं म्हणे माझा रजगुण आहे, माझं तमगुण आहे, काहीही खरं नसतं. आज तमोगुणी असणारा माणूस काही दिवसांनी रजोगुणी होतो आणि रजोगुणी असणारा काही दिवसांनी सत्वगुणी पण होतो. आता माझं ज्योतिष कार्यालय आहे. पूर्वीच्या काळी जर तुम्ही पाहिलं, अरे ते देवगुणाची मुलगी राक्षसगणाला कसं काय देता, त्याला ते खाऊन टाकेल, राक्षसगणाची मुलगी अजिबात नको. अरे पण देवगुणाचा मुलगा तुमच्या पत्रिकेत दिसतो देवगुणी, पण तो वागतो राक्षसासारखं, त्याचं काय करायचं? त्याच्यामुळे चर्चा करत बसण्यापेक्षा माणसाचा भाव, माणसाचं वागणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून स्वयंभू परमेश्वरच एक तत्वातून या सगळ्या गोष्टी प्रकट करतो. तर त्याला आपण शरण गेले की बाकीच्या गोष्टींची चिंता करत बसण्याचं कारण नाही. म्हणून मी शनिवार आहे का रविवार आहे का अमावस्या आहे का ग्रहण चालू आहे हे विचार न करत बसता भगवंताचं स्मरण करायचं, त्याच्यावर श्रद्धा ठेवायची, एवढंच एक तुम्ही तत्व पाळा, एवढाच एक नियम पाळा, बाकीचं काही नाही. Dnyaneshwar माऊली दुसऱ्या ओळीत सांगतात ते, तैसे नव्हे नाम मार्गा वरिष्ठ, येथे काही कष्ट न लागत. Dnyaneshwar माऊली हेच कडू म्हणणं पुढं रेटून नेतात ते की नामस्मरण हे या सगळ्या गोष्टींपेक्षा श्रेष्ठ आहे.
देवपूजा, उपास तापास, तीर्थयात्रा, नाही का, अनवाणी चालणं, तपश्चर्या करणं, यज्ञयाग करणं, या सगळ्यांपेक्षा परमेश्वराचं नामस्मरण करणं हा जास्त. कारण शेवटी कसं असतं पहा की तुम्ही कोणाला काही अगदी समजा एक 6 महिन्यांनी तुम्ही मित्राकडे गेला आणि त्याच्याकडे जाताना 1 किलो पेढे घेऊन गेला, तेवढापुरतं त्याला आनंद होईल. पण तुम्ही त्याला एक दर दिवसाआड फोन करताय, कसं काय बाबा, काय चाललंय, गप्पा मारताय, तर ती मैत्री जास्त घनिष्ठ होते. तसं भगवंताला कधीतरी 4 वर्षाने यज्ञ करायचा, वर्षातून एकदा तीर्थयात्रा करायची, त्याच्यापेक्षा रोज भगवंताचं स्मरण केलं की त्याला आपण आपली आठवण यायला लागते की अरे सकाळीच 8 वाजता माझं स्मरण करणारा अजून 9 वाजले तरी आला नाही, तो स्वतः पाहायला येईल बघ, काय झालं माझ्या भक्ताला, का बरं आज असं माझी जपमाळ केली नाही, माझी आठवण का नाही काढली. की परमेश्वराला आपण रोज स्मरण करून परमेश्वराला सुद्धा सवय लावली पाहिजे की अरे हा आज माझी रोज आठवण काढतो, आज वेळ कशी काय चुकली. आपल्याकडे जर रोज एखादं 7 वाजता मित्र येत असेल आपल्याशी गप्पा मारायला, 7:30 झाली तर आपल्याला तर म्हणत अरे काय झालं आज अजून आलं नाही, तर आपण फोन करतो, का रे कुठे अजून आला नाही तो. तीच गोष्ट भगवंताची सुद्धा होते की आपली सवय भगवंताला लागून जाते. आपल्याला तर आठवण येतेच, पण भगवंताला सुद्धा आपली आठवण यायला लागते. याला श्रेष्ठत्व मानतात. इतर कोणत्याही गोष्टीने तुम्हाला देव लवकर पावेलच असं नाही, त्याच्यामध्ये कठीण मार्ग आहेत. योग याग विधी तुम्हाला सांगेन, मागं आपल्या अभंगांमध्ये चर्चा झालेली आहे. त्याच्यामुळे बघून Dnyaneshwar माऊली सांगतात ते की तैसे नव्हे नाम सर्व मार्गा वरिष्ठ, येथे काही कष्ट लागत. सगळ्या कोणत्याही मार्गापेक्षा नामस्मरण श्रेष्ठ आहे आणि इथे काहीच कष्ट लागत नाही. मोठ्याने नामस्मरण घ्या, मनातल्या मनात घ्या, झोपून घ्या, बसून घ्या, आडवं होऊन बसा, कसंही करा, रात्री घ्या, दिवसा घ्या, स्मशानात घ्या, मंदिरात घ्या, जेवता जेवता घ्या, गाडीवर जाता जाता घ्या, काहीच नियम नाही ना. तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा घ्या. Dnyaneshwar माऊली तिसऱ्या ओळीमध्ये सांगतात ते, अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धार वस. काही लोक शास्त्रांमध्ये कठीण कठीण मार्ग दिले, कुंडलिनी जागृत करणे हा एक प्रकार आहे.
प्रत्येक प्राणीमात्राच्या जीवनासाठी श्वास आत घेणे, श्वास बाहेर सोडणे ही क्रिया चालू जाते. श्वासोश्वास म्हणतो आपण त्याला. तर श्वास आत घेतल्याबरोबर आपल्या सो असा आवाज येतो, बाहेर सोडताना हम असा आवाज येतो, म्हणून त्याला सोहम असा शब्द आहे. दिवसभरामध्ये 21,600 वेळा हा जप चालतो, म्हणजे श्वासोश्वास घेतो. तर Dnyaneshwar माऊली त्याला अजपा म्हणजे तो मोजला जात नाही. जो जप मोजला जात नाही तो अजप. तर अजपा जपणे उलट प्राणात, म्हणजे आपण जेव्हा त्या जपावर म्हणजे श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करतो की आता किती वेळा घेतो म्हटलं पाहिजे, बाबा हा आत घेतला, हा बाहेर सोडला, एक झालं, दोन, की मग श्वास काय होतो, मंदावतो. आणि मग तो रोखून धरला की प्राण उलटतो, म्हणजे तो श्वास काय करतो, आतमध्ये जातो आणि आपली कुंडलिनी जागृत करतो. Dnyaneshwar माऊली सांगतात उलट प्राणाचा तर प्राणांतिक यातना होतात. कारण आपण जेव्हा श्वास रोखतो तेव्हा तुम्ही पहा सगळा जीव घाबरलेला असतो. पण हे योगी लोक जे असतात ते श्वास रोखून धरून कुंडलिनी जागृत करण्याचा प्रयत्न करतात. आणि Dnyaneshwar माऊली सांगतात की जिथं प्राणांतिक यातना होतात त्या असल्या गोष्टी करण्याचा उपयोग काय? ज्यांना करायचं ते योगी करतील. आपल्या सामान्य माणसाला भगवंत सरळ सहज सरळ मार्गाने गेल्यासमोर मंदिर असताना गावाला चक्कर मारून येऊन मग मंदिरात जाण्यात काय मार्ग, तिथंच जाणार. जो सरळ गेला तो 2 मिनिटात मंदिरात पोहोचणार आणि गावाला वळसा घालून येणार 1 तासाने येणार, तो दमलेला असणार. मग त्याला आणि भगवंत सरळ गेल्या माणसाला भगवंताचं दर्शन सारखंच होणार आहे. मग जिथं प्राणाचं संकट आहे अशा संकटात न पडता आपण भगवंताच्या नामस्मरणाने परमेश्वराला प्राप्त करायचं, असं Dnyaneshwar माऊली आपल्याला या तिसऱ्या ओवीमध्ये समजून सांगतात. आणि चौथी ओवी सगळ्यात महत्त्वाची आहे, ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ रामकृष्ण पंथ क्रमियला. Dnyaneshwar माऊली सांगतात ते फार महत्त्वाचं आहे. पहा, अनेक साधने केली, उपास तापास केले, यज्ञयाग केला, पण नामस्मरण केलं नाही तर ते सगळं व्यर्थ आहे. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ, आपलं जीवनच व्यर्थ आहे.
तुम्ही अन्न न खाता जगू शकता का? नाही जगू शकत. श्वास न घेता जगू शकता का? नाही जगू शकत. हे जसं आपण अन्नाविना आपलं जीवन व्यर्थ आहे, म्हणजे आपण अन्न नाही खाल्लं तर काही दिवस जगून नंतर खलास होतो. नामस्मरण केलं नाही तुम्ही जगणार, पण ते जीवनाला अर्थ आहे का? नाही. आनंद आहे का? नाही. दुःखच आहे सगळं. आपण संसारामध्ये पैसा कमवतोय, धावतोय, पोरांना मोठं करतो, बंगला बांधतो, पोरं मग मोठेपणी आपल्याला शिव्या घालतात, बाबा तुम्ही काय केलं आमच्यासाठी? काहीच नाही केलं. बाबा म्हणतो अरे मी जन्मभर राहिले, चप्पलच घातली, बूट कधी घेतलं नाही, आणि पोरं मला आता म्हातारा झाल्यावर म्हणतात तुम्ही आमच्यासाठी काय केलं? पूर्वीच्या काळी शाळेत जाताना 100 मुलामध्ये 99 पोरं चप्पल घालत नव्हते. 99 पोरांच्या अंगावर अंडरपॅन्ट बनियन नसायचे, शाळेच्या खाकी पॅन्ट, पांढरा शर्ट. काळ बदलत चालला, लोकांचं उत्पन्न वाढलं. आता पोरांना काळे बूट, पांढरे बूट, बाहेर जायची चप्पल, घरातली चप्पल, हा ड्रेस, पिटीचा ड्रेस, नाही का, प्रत्येकाचा टॉवेल वेगळा. जुने काळ आठवून पहा, सगळ्या घरातल्या 6 जणांमध्ये एकच टॉवेल. आता प्रत्येकाचे 2-2 टॉवेल असतात. काळ बदलत चालला. पण पूर्वीच्या लोकांनी जे काही केलं नाही असं म्हणता येईल का? नाही. त्यांचं त्यावेळेस उत्पन्नच कमी होतं, त्यावेळी गरजा खूप कमी होत्या. त्यावेळेस ती जाणीव नसायची की नाही नाही पोरांना चप्पल घेतली पाहिजे असं नव्हतं. आता चप्पल न घालता पोरगं दिसलं तर सगळं टवकून पाहतात, अरे काय भलतंच दिसतं, भलतंच गरीब दिसतं, चप्पल न घालता शाळेत आला. पूर्वीच्या काळी चप्पल घालून आला म्हणजे आज श्रीमंत घरचा दिसतो असं म्हणायचं. काळ बदलत चाललेला आहे, त्याच्यामुळं तुम्ही किती मोठे किती लहान याला काहीच महत्त्व नाही. तुम्ही कितीही केलं तरी जग उलटणार हे सत्य आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कोणीही सोबत येत नाही. माणसाच्या ज्ञान रामदास स्वामी सांगतात की मनुष्य जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तो आबासाहेब, दादासाहेब, नानासाहेब सगळं आहे. तो मेला की नानासाहेब गेले असं कोण म्हणत, नानासाहेब बॉडी बाहेर घ्या, ती बॉडी होऊन जाते लगेच. बायको दरवाजापर्यंत साथ देत, दरवाजाच्या बाहेर ती येत नाही. नमस्कार केलं की आत जात. मित्र परिवार काय होतं स्मशानभूमीपर्यंतच बरोबर येतात. तुमच्यावर म्हणतं का कोणी मित्र नातेवाईक चला यांच्याबरोबर मला पण जाळा, नाही म्हणत. तुम्हाला एकट्यालाच वरती जायचं. मग जाताना तुमची सोबत काय करणार आहे तर हे नामस्मरण करणार आहे. तुमचं कर्म तुमची सोबत करणार आहे, ते तुम्हाला कधी सोडत नाही. मग नामस्मरण तुमच्याबरोबर असेल तर जेव्हा भगवंताकडं आपण जाऊ तेव्हा भगवंत पाहतो, अरे यांना हा रोज नामस्मरण करणारा माझा भक्त आहे, याला वैकुंठामध्ये जागा द्या.
ज्ञानदेवा म्हणजे नामे विण व्यर्थ, नामाशिवाय जीवन व्यर्थ आहे, तुम्ही जगातला काहीच नाही. रामकृष्णी पंथ क्रमिला, म्हणून काय करायचं, रामकृष्ण म्हणणाऱ्यांचाच पंथ आपण स्वीकारायचा. संगत धरायची तर ती चांगल्या लोकांचीच धरायची. तुकाराम महाराज म्हणतात, वाचे विठ्ठल नाही तोची प्रेतरूप पाय. ज्याच्या मुखातून विठ्ठलाचं नाव येत नाही तो प्रेतरूपच आहे. मनुष्य जगतोय पण प्रेतरूपाने जगतो. नामदेव महाराज सुद्धा काय सांगतात ते, अवचट देह लाधला प्राणिया, भक्तिविन वाया गेला जाना, धीक त्याचे जिने जन्मला कासया, जरी पंढरी राया विसरला. नामदेव महाराज सांगतात की तुम्हाला देह लावलाय मनुष्याचा, खूप पुण्य 84 लाख योन्या फिरून आला, पण भक्ती जर केली नाही परमेश्वराची तर ती वाया गेला, जन्म तुमचा वाया गेला. ते जन्मसुद्धा काय तुमचं उपयोगाचं नाही जो पंढरीनाथाला विसरून गेला. पण आपल्याला आपले जीवन यशस्वी करायचं असेल, आनंदी करायचं असेल, सुखी करायचं असेल, या जन्मी आणि जन्मानंतरही, म्हणजे परलोकामध्ये, या लोकात आणि परलोकामध्ये, तर आपल्याला भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. म्हणजे या ज्या लोकामध्ये पण सुख लाभतं आणि मृत्यूनंतरही आपल्याला वैकुंठाची प्राप्ती होते. आज आपण इथंच थांबूया. म्हणजे मनात काही शंका असल्या तुम्ही कॉमेंट्समध्ये जरूर लिहा, तुमचं मत जरूर मांडा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली Dnyaneshwar महाराज की जय. रामकृष्ण.